तर नमस्कार मित्रांनो, आपली सुरुवात झाली ती आज आपल्या गाडीच्या वेलापासून. तर आज आपल्याला सहा इंचीचा माल आहे, गोण्या काही नाही आहेत आज. आपण आज कोणत्या गावाला जातो काय माहिती. आपण मग आपली गाडी घेऊन आलतो केशव गोविंद बनाच्या रोडला. तर आपल्याला आज उंदीरगावला खेप आहे. केशव गोविंद बनाच्या रोडला लागल्यावर मग आपल्याला हे आंबेगाव लागलं. ही आंबेगावाची कमान आहे नाही का. आपण मग आता हे श्रीरामपूरमधून निघालो होतो. तर आपण आत्ता आलतो पुलावर. या पुलापासून आपण पुढे गेल्यावर मग आपण निघणार आहे हरेगाव फाट्यापाशी. पुलावरून पुढं आल्यावर मग आपण आलतो आपल्या दुकानावर. तर आपल्याला इथं कस्टमरचा नंबर भेटणार होता. आपल्याला गोण्या आहे का नाही काय माहिती. आपण मग काय गोण्यांचं नाव घेतलं आणि गोण्या दिल्या आपल्याला टाकून दुकानदारांनी नाही का. मग आपल्याला निघायचं आहे आता हरेगाव फाट्यापासून उंदीरगावकडं. आपण काय मग आपल्या गाडीत आज दोनशे गट्टू होते, तर शंभर गट्टू आपण उंदीरगावला उतरवले. मग आपण शंभर गट्टू घेऊन आलतो शिरसगावमध्ये. आपल्याला जायचं होतं श्रीरामपूरला जत्राला, पण आपल्या खेपा बऱ्याच आहेत. आपल्या खेपांमुळं आपल्याला काही वेळ भेटाना. मग आपण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. आपले काय मग लाईक तर दिसत आहे थोडेफार वाढेल, पण फॉलोअर्स काय वाढा ना, तेवढे फॉलो करून घ्या तुम्ही बरं का. आपण मग कस्टमरला गाडी खाली करून दिली ते मग आपण निघालो होतो परत कंपनीत नाही का. अजून आपल्याला एक खेप आहे.